तालुक्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या किल्ले राजदेहरे, किल्ले कन्हेरगड, किल्ले मल्हारगड या ठिकाणी किल्ल्यांच्या पायथ्याला दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी पोलीस गस्त ठेवावी. तसेच या ठिकाणी दारू मटणाच्या पार्ट्या करताना कोणी आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून पुढील काळात अशा प्रकारचे उपद्रव कोणी करणार नाही. पोलीस प्रशासनाला आवश्यकता वाटल्यास सूचना केल्यास सह्याद्री प्रतिष्ठानचे सदस्य पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली मदतीस देखील हजर राहू शकतील, अशा आशयाचे निवेदन चाळीसगाव सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हाध्यक्ष रणजित पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटील, तालुका प्रमुख गणेश पप्पू पाटील, बाळासाहेब सोनवणे, जयंत शेलार, ललित अशोक चौधरी, दर्शन चौधरी, पैलवान सचिन पाटील, बबलू चव्हाण, मयूर भागवत, संजय ठाकूर, संजय पवार, मुकुल भागवत, नृतेश भागवत, धनंजय कुलते आदी उपस्थित होते. ADHIKAR AAMCHA news network, चाळीसगाव.
जय शिवराय मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे यंदाही चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला ते निवेदन दिलंय. येणाऱ्या 31 डिसेंबरला काही टोळके पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण म्हणून गडकिल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी दारू मटणाच्या पार्ट्या करतात आणि त्या ठिकाणी धांगड धिंगाणाचा प्रयत्न करतात. यामुळे गडकिल्ल्यांचं पावित्र्य भंग होतं. गडकिल्ले हे महाराष्ट्राच्या इतिहासाचे दैदिप्यमान असे साक्षीदार आहेत. तुम्ही भले पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करा, 31 डिसेंबर साजरा करा, त्यासाठी हॉटेल्स आहेत, तुमचे घरं आहेत, तुम्हाला गडकिल्ले कशाला पाहिजे? तेव्हा अशा गडकिल्ल्यावर जर कोणी जाऊन त्या ठिकाणी गडकिल्ल्यांचं पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन मागणी केली आहे आणि पोलिसांची त्या ठिकाणी गस्त असावी अशी मागणी आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला ज्या ज्या वेळेस मदत लागेल तेव्हा आम्हा कोणालाही बोलवलं तर आम्ही त्यांना जाऊन त्या ठिकाणी मदत करू. परंतु ही जी काही पाश्चिमात्य संस्कृती आणि त्याचा जो गडकिल्ल्यावर जाऊन हा उद्ध्वस्त प्रकार होतो तो थांबला पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी.